माझे पायाचे डोकं दुखायचं राहिलं बाई तुझं? नाही राहिलं. ऊन शोधत शोधत. <laughs> चला आता ऊन जायच्या आधी पहिले व्हिडिओ फोटो काढते. मग मी माझ्या बहिणीच्या घराकडे जाताना नाश्त्याला दूध बीध घेऊन जाताना. तो हे बघा, मी वाटून घेतलंय आणि अजून माझं चालू आहे. Hi guys, welcome to my channel. So आजचा खास व्लॉग आहे माझ्या सिस्टरकडचा, म्हणजे मी माझ्या बहिणीच्या घरी आली आहे आणि काय काय करते हे सगळं तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. प्लस माझे व्हिडिओ पण काढायचे आहेत, त्यात ती वैतागते माझे व्हिडिओ काढायला खूप आणि ती आजारी पण आहे आणि ती माझ्यासाठी काय खायला बनवणार आहे हे सगळं मी ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. मस्त संडेचा दिवस मी टाइमपास करत फिरतीये, माझ्या Bahini la trass देते आणि तिच्यासाठी काहीतरी घेतोय पण आम्ही काय घेतोय <laughs> काय घेतोय हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लव्ह you. मी माझ्या बहिणीच्या घराकडे जाताना नाश्त्याला दूध बीध घेऊन जाताना तर मी पोचली आहे. आता जाते आतमध्ये, तिला जॉबला जायचे. हाय गाईज, सो मी आले इथे 6:30 वाजता निघालेलो, 7 वाजता पोचलो इथे आली आणि मी नाश्ता करून झोपले आणि आता उठली आहे. तर माझी बहीण गेली ऑफिसला. मग म्हटलं तिने पावभाजीची तयारी केलेली, पावभाजीचं सगळं मटेरियल शिजवून ठेवले. तर आता मी ते मस्त मिक्सरला बारीक करते. तिला काय जे लागतंय कांदा टोमॅटो ते सगळं कापून ठेवते आणि ती आल्यावर मग ती पावभाजी करेल. ती खूप छान पावभाजी बनवते आणि आता तुम्हाला दाखवते पण मी काय काय करते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तो हे बघा, मी वाटून घेतलं आहे आणि अजून माझं चालू आहे. त्याच्यामध्ये अजून एक शेवटचं मला बारीक करायचं आहे. हो, तर माझी बहीण आली आहे आणि पावभाजीची तयारी चालू झाली तिची. मी काहीच नाही, फक्त वाटून ठेवले. <laughs> हा नसू देवली तो आहे ना. <laughs> तर मस्त पावभाजी तयार होतीये. पावभाजीचा बेत आहे, मस्त खाणार आहे मी. ही झाली आहे आमची मस्त छान छान टेस्टी टेस्टी पावभाजी रेडी. आता तिच्यात पडतंय बटर. येस, दाजीने बघितलं ना?
बघणारच आहे तू, तेवढ्यासाठी तर व्हिडिओ.
दाजी मला काय उड्या मारू मारू टपली मारीन.
तिला चालता येईल.
हा ना, येईन वली येईन.
सरळ तुला मारते.
येईन वली येईन, चालतीन चालतीन. नाही तर काय. गाईज, पावभाजीवर ताव मारून दाखवली नाही पावभाजी, पण खाल्ली आम्ही. <laughs> तर आम्ही पावभाजीवर ताव मारून चाललोय. काय करायला चाललो?
मला काय माहिती.
मला काय माहिती? तुझ्यासाठीच चाललोय, हिच्यासाठी चाललोय आणि हिला नाही माहिती कसली चालू आहे, कसली आगाऊ पोर आहे बघा.
व्हिडिओ माझ्यासाठी काढणार आहे मला.
काय बाई?
व्हिडिओ माझ्यासाठी काढणार आहे.
तुझा व्हिडिओ कसला?
तुझा तुझा व्हिडिओ काढायचा आहे.
हा, ते नाही, व्हिडिओ काढायला नाही चाललो आपण. त्याच्यानंतर काय करणार आहे?
हा, फॅन घ्यायचा.
हा, कसली आहे हुशार. पडन आता मी इथं. पण काही आज संडेचा दिवस आहे आणि मला व्हिडिओ काढायला माणसं मी शोधू शोधू आणते. माझ्या बहिणीला लई त्रास देते आणि माझ्या नवऱ्याचा आज मॉर्निंग ड्युटी, त्याच्यामुळं तो पण भेटलाय मला. आम्ही आलोय भटकंती करायला ऊन शोधत शोधत. <laughs> चला आता ऊन जायच्या आधी पहिले व्हिडिओ फोटो काढते, मग बाकीचं बोलते. पैसे व्हायला गेले माझे,
काय?
हा.
पैसे व्हायला गेले. नीट नाही काढले व्हिडिओ. कुठे काय <laughs> सिरियसली घेतलं काय रे? <laughs> आ माझे पायचे डोकं दुखायचं राहिलं बाई तुझं? नाही राहिलं. डॉक्टरकडे जाऊ रे आधी. ए ग.
का?
उद्या दाखवणार आहे आमच्या इथे.
अरे तिला चक्कर येते रोज रात्री झोपल्यावर, निवांत पडल्यावर, आणि ती म्हणते नको डॉक्टरकडे जायला.
हा. दाखवून घे की.
नाही नाही, व्हिटॅमिन B12 कमी झालंय, उद्या दाखव परत आपल्याला.
व्हिटॅमिन डी B12 माझं मी आजारी पडल्यापासून कमी आहे. तुला मी सांगतोय, तू ऐकतोय का माझं?
वाढला असेल.
कसं वाढलं असन? ती
हे कर.
खाती ना तू 10-10 टाइम.
ऐकत नाही. हा, 10-10 टाइम भूक लागती, काय करू मग?
एवढं खाती ना 10-10 टाइम.
<laughs> देवा, काय रे, कसली लोक आहेत. कपडे घातली. तर गाईज, आमच्याकडे आलाय फॅन. गार गार थंड थंड हवा द्यायला फॅन आलाय फायनली, है ना?
हम्म.
किती दिवस बाई बिना फॅनची होती तू?
महिना झाला.
बिचारी मै बहीण. इथं वर नाही ना फॅन लावायला, नाही तर कधीच लावला असता वरचा.
हा ना.
लाव बाई, उद्घाटन कर फॅनचं.
दरवाजा उघडा ना आपला.
गार हवा येईन.
ए खालचं.
<laughs> उलट आहे, इकडचं वर वरचं आहे, तिकडचं खालचं आहे.
हा.
तर बाई, ते कायची गटपट्टी लावली ग त्यांनी समोरून?
हा, काढते ना मी ते. आयफोनचं हे करतात.
हा, तसं आहे काय? बजाज क्वालिटी माणूस आहे.
तू पसारा बघ किती घातलाय घरात येऊन.
<laughs>
येऊ नको परत.
येणार आहे मी आता, नाही येणार मला. <laughs> तू येऊन पण नाही द्यायचा, लय भंगार आहेस.
अरे,
हा.
ए झाला ग फॅन चालू तुझा बाई एकदाचा. मस्त. गाईज, फॅन घेऊन आलोय.
खरं.
काय नाही, मी म्हटलं आधी काय करतोय. तर गाईज, फॅन घेऊन आलोय आम्ही आणि ना आम्ही दुकानात शूट घ्यायचं विसरलो आणि माझ्याच एकटीच्या लक्षात असतं, मलाच गरज आहे ना, मलाच फक्त व्हिडिओ काढायला आवडतात.
आमचा आमचा फोकस फक्त फॅनवर होता.
यांचा फोकस फक्त फॅनवर होता. बरं, 3-4 दुकानांमध्ये फिरलो. बरं, इतकं छान आहे, आम्ही ज्या इथून ज्या लेनमधून खाली जातो ना मेन रोडला माळवाडीला, तिकडे 3 दुकानं आहेत. आम्ही त्या राईट साईडने नाही गेलो, आम्ही गाडी इकडे मागं पार्क केली होती, तिकडनं हायवेने गेलो. अरे देवा, मोठे मोठे शॉप शोधले, त्यांच्याकडे फॅन नाही. एका शॉपमध्ये भेटला.
उन्हाळा येणार आहे, स्टॉक संपला.
हा अगं, पण इथं होते ना, ह्या लेनमध्ये किती फॅन दिसत होते, खूप फॅन होते.
लय होते, लय होते.
आणि आम्ही तिकडे गेलो, बापरे म्हटलं आता अवघड झालं. शेवटी आम्ही पैसे जास्त दिले पण घेतला. म्हटलं आता फिरायचा कंटाळा आलेला आहे खूप. तर फायनली फॅन आलाय माझ्या बहिणीच्या घरी आणि मी खास फॅन घेण्यासाठी आले होते.
गप, व्हिडिओ काढून घेतले ते कोण सांगणार?
<laughs>
खोटारडी एक नंबरची.
काय झालं, काय झालं?
व्हिडिओ कोणी काढले?
कुणी काढले?
मी काढले, मी काढले मी.
मी नाही काढले, मी नव्हते, तू काढले असतील, मला नाही माहित बाबा. तर गाईज, कसा वाटला आमचा शॉर्ट आणि स्वीट असा ब्लॉग नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या. आणि मी विसरूनच गेले अर्ध शूट करायचं. <laughs> डीमार्टमध्ये गेलो होतो, तिथे पण शॉपिंग केली आम्ही, ते पण नाही शूट घेतलं, खूप गर्दी होती, मला खूप ताण लागली होती, मला इरिटेट झालेलं. पण तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.